नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले, Agri Power शेतकरी समूहामध्ये आपलं स्वागत आहे. आणि आजचा जो आपला विषय आहे तो आहे वांग पीक. आता वांग्या पिकामध्ये नेमकं आपण एका शेतकऱ्याच्या शेतात आलेला. भाऊचं नाव आपण जाणून घेऊया. भाऊ, आपलं नाव?
रामहरी कुंडलिक लोखंडे.
रामहरी कुंडलिक लोखंडे, राहणार ब्रह्मनाथ, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. तर आपण या वांग्याच्या शेतात आलेला. मला ते शेतात थोडंसं काम करताना दिसलं, म्हणलं चला थोडीशी त्यांची मुलाखत घेऊन या. तर पहा, <clears throat> त्यांनी जे एक प्रयोग केलेला आहे त्याबद्दल मी तुम्हाला इथं थोडक्यात सांगणार आहोत. प्रयोग म्हणा किंवा त्यांनी जे आत्तापर्यंत ज्या माहिती गोळा केली तर ते पहा. तर भाऊ, आपण वांग्याचं समजा जात सध्या लावलेली आहे, तर वांग्याच्या जातीमध्ये तुम्हाला एक कोणती कीड सध्या आढळून येत आहे तुमच्या पिकामध्ये?
आता माझ्या पिकावर सध्या खोडकिडा म्हणून आहे.
दाखवा.
वांग्यातली जे खोळाले पोकारणारा किडा आहे.
हां हां, तर इथं पहा, इथं तुम्हाला खोडकिडा दिसत असेल हातावरती त्यांच्या, आणि हा दिसायला एकदम हुमणी अळीसारखा असतो, फक्त आकाराने लहान असतो. तर पहा, तर भाऊ, तर हुमणी अळी आणि खोडकिड्यात काय फरक आहे? हुमणी अळी काय करते नेमकं?
होमनियाळी म्हणजे बुडातली ते मुळ्या जे असते ते मुळा खातात आणि खोडकिडा म्हणजे खोळाले खातात आतमध्ये होल करून.
बरं, तर पहा, त्यांचं म्हणणं असं आहे की हुमणी अळी जी आहे तर हुमणी अळी पूर्ण मुळासकट त्या झाडाला खाऊन घेतं आणि खोडकिडा जे आहे ते खोडकिडा त्या खोडाला छिद्र पाडून त्यामध्ये राहतो, त्यामध्ये ते आपली उपजीविका करते. तर भाऊ, मला सांगा, खोडकिड्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केल्या आतापर्यंत?
त्याच्यामध्ये आपण गॅस पाहिजे, नॉन वगैरे जे गॅस पाहिजे ते 2-3 पद्धतीच्या ते.
तर त्यांचं म्हणणं आहे किंवा आणि लक्षणं काय दिसली होती नेमकं, तुम्हाला कसं लक्षात आलं की इथे खोडकिडा आलेला आहे?
खोडकिड्याला म्हणजे जे वांग्याचे जे तेजपणा असते, हा तेजपणा एकदम कमी होते आणि त्याचे शेंडे आणि फळ बारीक येतात,
झाडाचं बारीक येतात,
झाड लूच पडतात
झाड लूज पडते आणि मुळाजवळ माती उकरल्यासारखी दिसते.
हो बा करण्यासारखी आपण जे मग त्यांचे आपण त्यांना समजतो हा लक्षण खोडकिड्याची आहे म्हणून.
बरं, तर त्यांचं म्हणणं आहे की झाड निस्तेज बनतं, त्यानंतर झाडाचे फळं आकाराने लहान येतात, फुलंसुद्धा कमी लागतं, पात्या कमी, फुलं कमी लागतात, फळं कमी लागते आणि फळाचा आकारसुद्धा लहान येतो आणि झाड निस्तेज बनत जातं आणि झाडाच्या मुळाजवळ जे आहे ती माती उखरल्यासारखी त्यात दिसत असते. याला खोडकिडा असे म्हणतात. हे सर्व झाले खोडकिड्याचे लक्षणं. इथं तुम्ही खोडकिड्याचं झाड दिसत आहे, इथं पाहू शकता, इथं फळाचा आकारसुद्धा लहान झालेला आहे. प्रत्येक फळ तुम्हाला लहान आकाराचं इथं दिसत असेल बाकीच्या फळांच्या तुलनेत, आणि झाडसुद्धा निस्तेज बनलेलं आहे आणि झाड कोलमडून पडतं. तर ह्या झाल्या सर्व हुमणी खोडकिड्याच्या त्यांनी उपाययोजना सांगितलेल्या आहे की गॅस पॉयझन ते वापरतात, जसं नुवान आहे किंवा क्लोरोपायरीफॉस सारखे गॅसचे ते ड्रिंचिंग करतात.
खोडकिड्यावर
तर हे झालं सविस्तर खोडकिड्याविषयी. आणि मित्रो, या आणि अशा व्हिडिओसाठी आपला Agri Power channel subscribe करायला विसरू नका. लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.